उद्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची आढावा बैठक प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी बोलावली आहे. उद्या दुपारी दोन वाजता पक्ष कार्यालयामध्ये बैठक होणार आहे. दरम्यान प्रत्येक सेलचे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक सेलच्या प्रमुखांसोबत चर्चा होणार आहे. सतरा एप्रिलला पाटण्यामध्ये महाआघाडीची बैठक होणार आहे. या बैठकीला काँग्रेस आणि आरजेडीसह इतर पक्षांचे नेते उपस्थित राहतील. राज्यातली सरकारची रचना म्हणजे लुटारूंची रचना आहे असा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेला आहे. राज्याचं सरकार केवळ तीन लोक चालवतायत, बाकीची मंत्रिपदं केवळ खिरापत म्हणून वाटलीत असा टोला देखील सपकाळ यांनी लगावला आहे. साताऱ्यातील पाटण तालुक्यात कोयना डोंगरी दौलत या महोत्सवाचा शुभारंभ झालाय. पर्यटन मंत्री शंभूराज देसाई आणि पाच शेतकरी दाम्पत्याच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. डोंगरी भागातल्या शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचं ज्ञान मिळावं यासाठी महोत्सवाचं आयोजन केलं आहे. माजी खासदार रामदास तडस यांनी अपघातग्रस्तांना तातडीनं मदत केली. वर्ध्याच्या बुट्टीबोरी तुळजापूर रस्त्यावर बाईकचा भीषण अपघात झाला होता. यामध्ये तीन जखमी रस्त्यावर पडून होते. दरम्यान जखमींना रामदास तडस यांनी स्वतःच्या गाडीतून दवाखान्यात नेलं. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध कायम आहे. अर्धापूर तालुक्यातल्या भोगावात शेतमोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी रोखलं. दरम्यान अधिकाऱ्यांना घेराव घालत शेतकऱ्यांनी घोषणाबाजी केली आहे. हिंगोलीमध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेत पीक विमा घेण्यासाठी शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. या गर्दीमुळे शेतकरी आणि बँक कर्मचाऱ्यांमध्ये बाचाबाची होऊन हाणामारी झाली. यामध्ये बँकेचा कर्मचारी गंभीर जखमी झालाय. दरम्यान या प्रकरणी शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. जालना जिल्ह्यात अतिवृष्टी अनुदान वाटपात पन्नास कोटींचा घोटाळा झाल्याचं समोर आलंय. बोगस शेतकऱ्यांची नावं दाखवून त्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम जमा केली आहे. तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांकडून कोट्यवधींचा घोटाळा झाल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केलाय. अतिवृष्टी अनुदान वाटपात घोटाळा झाल्याच्या तक्रारीनंतर जिल्हाधिकाऱ्यांनी त्रिस्तरीय चौकशी समिती गठीत केली आणि अंबड आणि घनसावंगी तालुक्यात चौकशी केली करण्यात आली आहे. लवकरच चौकशीचा अहवाल समोर येणार असल्याची माहिती आहे. नाशिकच्या ओझर शहरातल्या नागरी समस्या सोडवण्यासाठी नागरिकांसह वारकऱ्यांनी आंदोलन केलंय. ओझर नगर परिषदेच्या कार्यालयाच्या बाहेर आंदोलन करण्यात आलं. नगर परिषदेचे कर्मचारी समस्या सोडवण्याऐवजी वेळकाढूपणा करतायत असा आरोप केलाय. सांगोल्यातील मेडसिंगी ग्रामस्थांची रस्त्याअभावी परवड झाली. समाजकंटकांनी शिंदे वस्तीचा रस्ता बंद केला. चारी खोदून वस्तीचा रस्ता बंद करण्यात आला. तर शिंदे वस्तीच्या लोकांचा गावाशी संपर्क तुटलाय. वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाकडून दखल घेतली जात नाही असा आरोप ग्रामस्थांनी केलाय.
जालन्यामध्ये शेतकऱ्यांनी सरसकट कर्जमाफीसाठी स्मशानभूमीत आंदोलन सुरू केलं. बदनापूर तालुक्यातल्या केळी गव्हाण गावातल्या शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेत अनोखं आंदोलन सुरू केलंय. यमाचा फोटो समोर ठेवून तिरडीवर झोपून हे अनोखं आंदोलन केलं. नागपुरात उद्या काँग्रेसनं सद्भावना रॅलीचं आयोजन केलंय. नागपुरातील दंगलीनंतर समाजात दरी निर्माण झाली. ही दरी मिटवण्यासाठी सद्भावना रॅलीचं आयोजन केलंय अशी माहिती काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवारांनी दिली. दरम्यान सत्ताधाऱ्यांनी ठरवून नागपुरातलं वातावरण खराब केलं अशी टीका वडेट्टीवारांनी केली आहे. बीडमध्ये दोनशे किलो टोमॅटोचा लाल चिखल आंदोलन करण्यात आलं. टोमॅटोला दर मिळत नाहीये, हवालदिल झालेल्या टोमॅटो उत्पादकांनी हे पाऊल उचललं. बीड जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर टोमॅटोचा लाल चिखल करून सामाजिक कार्यकर्त्यांसह शेतकऱ्यांनी लक्षवेधी आंदोलन केलं आहे. लाखो रुपये खर्च करून पिकवलेल्या टोमॅटोला सध्या पाच ते दहा रुपये प्रति किलो दर मिळतोय, त्यामुळे शेतकरी हवालदिल झाले. याच प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर दोनशे किलो टोमॅटोचा लाल चिखल करून लक्ष वेधलं. वाशिम जिल्ह्यातल्या जलसंधारण विभागाच्या अखत्यारीत येणाऱ्या ब्याण्णव लघुसिंचन प्रकल्पांपैकी फक्त वीस टक्के जलसाठा शिल्लक आहे. यापैकी अनेक प्रकल्पांनी तळ गाठलाय, त्यामुळे ग्रामीण भागातल्या जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला. विशेषतः मालेगाव तालुक्यात सर्वाधिक म्हणजेच बावीस लघु प्रकल्प आहेत, तेथली स्थिती अत्यंत गंभीर आहे. राज्यामधल्या धरणात फक्त एक्केचाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. तापमान वाढीमुळे जलसाठ्यात मोठी घट झाली. पुणे विभागात सर्वात कमी तर कोकणात पन्नास टक्के जलसाठा शिल्लक आहे. त्यामुळे पाणी जपून वापरण्याचं आवाहन जलसंपदा विभागानं केलं आहे. पंढरपूरमध्ये शेतकऱ्यांना पाणी टंचाई होणार नाही याची खबरदारी घेण्याच्या सूचना आमदार समाधान आवताडे यांनी अधिकाऱ्यांना दिल्यात. माण नदीवरील सर्व बंधारे भरून घ्यावेत, तसंच वाखरी, गादेगाव आणि जांभूळ बेट ओढ्यात पाणी सोडण्याच्या सूचना दिल्या. राज्यात दिव्यांग युवकांना प्रशिक्षण आणि रोजगार मिळणार आहेत. प्रोजेक्ट मुंबई संस्थेच्या मदतीनं I T आयमध्ये प्रशिक्षण आणि रोजगार मिळणार आहेत अशी माहिती कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी दिली आहे. पुण्यातील वारजे परिसरात असलेल्या स्कूल बाहेर बस चालकांनी ठिय्या मांडलाय. स्कूल बस चालकांचा पगार दिला नसल्यानं संतप्त बस चालकांनी शाळेबाहेर ठिय्या मांडला. सदतीस महिन्यांचा पगार थकवलाय असा आरोप करण्यात आला. शाळा पगार देण्यास टाळाटाळ करतेय असा आरोपही बस चालकांनी केलाय. पंढरपूरमधल्या करकंब बंधाऱ्यावरील पुलाचं आमदार अभिजित पाटलांच्या हस्ते उद्घाटन झालं. अनेक वर्षांपासून पुलाचं काम प्रलंबित आहे, त्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे पुलाची दुरुस्ती करावी अशी मागणी केली जात होती.
कोल्हापुरात ऊसात लावलेला एकवीस किलो नऊशे सत्तावन्न ग्रॅम वजनाचा गांजा जप्त केला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने ही कारवाई केली. कागल तालुक्यातल्या माद्याळ गावातील कोंडार परिसरात पोलिसांनी कारवाई केली आहे. दिनकर कृष्णा राणे या शेतकऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. कोल्हापुरात मध्य प्रदेशातील त्रेचाळीस लाखांची बनावट दारू जप्त केली. राज्य उत्पादन शुल्क विभागानं करवीर तालुक्यातल्या आडूरमध्ये कारवाई केली आहे. दारू तस्करी प्रकरणी दोघांना अटक केली असून ट्रक जप्त केला आहे. सोनसाखळी आणि दुचाकी चोरी करणाऱ्या टोळीचा नाशिकच्या गंगापूर पोलिसांनी पर्दाफाश केला. या टोळीकडनं अकरा लाख तेवीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला. यामध्ये तीन अल्पवयीन मुलींचा समावेश आहे. यवतमाळच्या महागावमधील बाबासाहेब नाईक सहकारी सुतगिरणी शासनाच्या परवानगीशिवाय भाडे तत्वावर दिली. या प्रकरणी वस्त्रोद्योग आयुक्तांनी चौकशीचे आदेश दिलेत. सुतगिरणी भाडे तत्वावर देताना कुठलीही निविदा प्रकाशित केली नसल्याचा आरोप करण्यात आला आहे.